असे हे आपले पंचरत्नाचे vade तयार आहेत। आता हे vade कसे पहा, किती सॉफ्ट आहेत। कढीत बुडवून सुद्धा खूप छान लागतात हे। हे कढीत टाकले की अजून नरम होतात, म्हणजे म्हाताऱ्या माणसांनाही ज्यांना दात नसले त्यांनाही खायला खूप छान लागतात। आणि हे vade आपण कसे केले याची आता आपण रेसिपी बघूयात। हॅलो फ्रेंड्स, घरच्या घरी स्पेशलच्या या भागात आपण बघणार आहोत pancharatnavade। हे नाव मीच सुचवलं किंवा मलाच खूप छान वाटलं pancharatnavade। पंचरत्न, रत्न म्हणजे जसे राजाच्या दरबारात 5 रत्न खूप त्याला महत्त्वाचे असायचे, तसे हे किचनमधले 5 रत्न आहेत। प्रत्येक गृहिणीला मान्य असेल की डाळी आपल्याला कसं डावी बाजू उजवी बाजू अडीअडचणीच्या वेळेला पटकन वरण, फोडणीचं वरण, आपण डाळीचेच खूप काही प्रकार, डाळीचेच कढीगोळे, पाणीगोळे, ही चण्याची डाळ आहे, चण्याच्या डाळीच्या बेसनापासून तर आपल्या सगळ्या भाज्या म्हणजे पाटोडी, चुनवडी जे काही करायचं असते, म्हणजे हे डाळ किचनमध्ये सगळ्या डाळी किती महत्त्वाच्या आहेत हे गृहिणीला मान्य असेल. तर आज या पंचरत्नाचे मी vade करणार आहे, या 5 डाळीचे मी vade करणार आहे. ही सगळ्यात जास्त घ्यायची आहे ही हरभरा डाळ. हरभरा डाळ 1 वाटी घेतलेली आहे आणि ह्या 3 डाळी आहेत, उडदाची, मुगाची आणि मसूरची, ह्या अर्ध्या अर्ध्या वाटी आहेत. आणि चवळीची डाळ नव्हती म्हणून मी अख्ख्या चवळीच भिजू घातलेल्या आहेत. आता काय करणार आहे, हे सगळं मी धुवून छान जवळपास 3 ते 4 तास भिजलेले आहेत. याच्यावर या डाळ्यांना भिजवायचं नाही, जास्त भिजल्या की vade जास्त तेल पितात, म्हणून डाळी 3 ते 4 तासच भिजवायच्या आणि पटकन उपसून घ्यायच्या. मग मी ही अशा चाळणीमध्ये सगळ्या डाळी उपसून घेणार आहे आणि खूप वेळ वाळवत बसायची गरज नाही. जसं आपण मुगाच्या वड्या वगैरे करतो किंवा अजून काही करताना जे सुती फडक्यावर जे टाकतो तसं करायची गरज नाही. फक्त या चाळणीमध्येच आपण पाणी याचं पूर्ण निथरू देणार आहोत आणि थोडंफार असलं तरी वड्याला तेवढं आवश्यक आहेच. सगळ्या डाळी आता एकत्रच करणार आहे मी. आणि मिक्सरमध्ये तिखट, मीठ, हळद, जिरं, लसण हे सगळं टाकून, हिरव्या मिरच्या असतील तर त्या, थोडासा कोथिंबीर सगळं टाकून याचं मिश्रण मी सरभरीत, थोडंसं जाडसर, असं एकदम जाडही नाही तर एकदम बारीकही नाही, अशा प्रमाणात मी हे सगळं काढून घेणार आहे. आधी हे मिश्रण काढून घेऊया. आपण हे वड्याचं सारण मिक्सरमधून असं काढून ठेवलेलं आहे. असं त्यामध्ये मग तिखट, मीठ, हळद आणि हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, आपल्याला जे जे काही टाका वाटत आहे की आपल्याला कोणाला काही आवडते, कोणाचं काही आवडत नाही, तर ज्याला जे आवडत असेल त्याने त्याच्यामध्ये जास्तीत जास्त टेस्टी करण्याचं हे प्रयत्न करावा. आणि हे असं छान सरभरीत झालेलं आहे हे. आणि पाण्याच्या हाताने आधी याचे असे आधी तेल तापेपर्यंत आपण तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि तेल तापेपर्यंत आपण याचे असे आधी गोळे करून घेऊ. म्हणजे जेव्हा तेल तापेल तेव्हा हे एकदम भरभर हातावर थापून आपल्याला त्यावर टाकता येतील. हे vade कशाही सोबत खूप छान लागतात. सॉससोबत, जेलीसोबत, तुम्ही चिंचेची चटणी कराल त्याच्यासोबत. असे हे पंचरत्न माझ्या किचनमधले पंचरत्न आहेत, त्यांचे vade आहेत. आणि जेली म्हणाल तर जेलीची मी माझी रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन पाहू शकता. आता हे आपलं तेल झालेलं आहे. आता आपण काय करूयात, हातावर असे vade घ्यायचे आणि हे असे टाकायचे. तेल छान झालेलं आहे आणि चण्याची डाळ याच्यात थोडी जास्त घ्यायची असते आपण, त्यामुळे खूप टेस्टी लागतात हे vade चण्याच्या डाळीमुळे. बाकीच्या डाळी तर साथ देतातच चण्याच्या डाळीला, पण चण्याच्या डाळीमुळे हे जास्त टेस्टी होतात. आपण यामध्ये मुगाची डाळ, उडदाची डाळ, मसुराची डाळ, चण्याची डाळ आणि चवळीची डाळ अशा 5 डाळी घेतलेल्या आहेत. आता हे आपण vade, गॅस बऱ्यापैकी आहे मोठा, मोठ्याच याच्यावर काढून घ्यायचे असतात. आता हे vade आपण करून घेऊया. अशा प्रकारे आपले हे पहा असे vade झालेले आहेत. गॅस बंद करून देऊ आणि हे सगळे vade आपण काढून घेऊया. हे पहिलेही माझे असे vade झालेले आहेत आणि हे तुम्हाला कशाही सोबत खूप छान लागतात. आता मी हे तुम्हाला खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करणार आहे. माझे असेच खमंग आणि चटकदार रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करत चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, शेअर करत चला आणि असा तुमचा उत्तम उत्तम प्रतिसाद असू द्या. आता आपण हे सर्व करूयात. अशा प्रकारे आता आपले आपण vade सगळे सर्व केलेले आहेत. ही खोबऱ्याची चटणी तशीच आहे जी मुगाची डाळ टाकून केली होती, पण यावेळेस मी हरभऱ्याची डाळ टाकून केलेली आहे. आणि ह्या वड्यासोबत जेली पण खूप छान लागते, जे की माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्हाला त्याच्यावरती जेली पाहायला मिळेल. कशाही सोबत आणि नसेल काही तर नुसतेही खायला खूप टेस्टी लागतात. तर हे असे आपले pancharatnavade खायला तयार आहेत. आणि माझी रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.